Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे वाजले 8 आणि आमची सकाळ तर लवकरच चालू झालेली आहे. आज सकाळ सकाळ लवकर माझी पोळी भाजी ह्यांना द्यायचा होता टिफिन आणि हे गेले बाहेरगावी, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक सकाळी लवकरच झालेला आहे. तर बघा आता आवरावरी बाकीची बेडशीट, हे बेडशीट बदललं, बेडशीट धुवायला टाकलं पहिलं, आता दुसरं बेडशीट टाकायचं आहे याच्यावर. ही गादी कशी आहे माहिती आहे का, ते गादीला बेडशीट टाकायचं म्हटलं तर ती गादी ओढून पहिला इकडे घ्यावं लागते बाजूला आणि मग त्याच्यात बेडशीट टाकावं लागतं. आणि इकडे बघा सासूबाईंना पण आज आंघोळ घातली, म्हणजे आंघोळीला पाणी देण्यापासून सगळं काढण्यापासून सगळं मला करावं लागलं. का तर हे गेले बाहेरगावी. मग सासूबाईंचं इकडे बडबड चालू होती एकीकडे, तेच म्हणत होत्या, बघ म्हणे तू सगळं करती माझं, दोन सुना आहेत मला, दोन सुनामध्ये किती फरक आहे, एक सून माझं सगळंच करती आणि दुसरी सून माझं काही करत नाही, विचारत पण नाही मला, अशी त्यांची बडबड चालू होती सकाळी. मी आपले त्यांच्या प्रश्नाला उत्तरं देत हां हूं हां हूं म्हणत म्हणत माझे एकीकडे काम चालू होतं. तर बघ म्हणे ती कधी मला येऊन विचारते का, कसे आहेत काकू, कसे आहेत काय. आम्ही सासूबाईंना काकू म्हणतो पहिल्यापासून, तर त्याच्यामुळे त्या म्हणत होत्या कसे आहेत काकू, काय कशी तब्येत, एकदा तरी विचारते का, चक्कर मारते का, मला भेटायला येते का. मी म्हटलं आता बघा तुम्हीच बघा, आता कसं तुम्हाला उशिरा कळालं, कारण का पहिला त्यांना म्हणजे समजत असते ह्या लोकांना, पण ते कबूल करणं आता त्यांनी स्वतःहून मनाने सासूबाईंनी कबूल केलेलं आहे. त्यांचं सकाळपासून तेच चालू झालं, माझी मुलगी पण तशीच आहे, सून पण तशीच आहे, असं चालू झालं. मी म्हटलं काय का होईना, उशिरा का होईना सासूबाईंना कळालं. आणि बघा इकडे माझं बेडशीट टाकणं चालू आहे आणि काय चार्जिंग तिथं लावलेलं होतं, ते चार्जिंग काढणं, तिथं बोर्ड आहे, तो बोर्ड कसा होता निघतो, बेडच्या बॅक साईडला बोर्ड आहे ते निघतो, चार्जिंगचं बोर्ड केलेलं आहे, पण तो कसं ते एक्सटेन्शन म्हणतात ना तसं आहे ते, तात्पुरतंच एक्सटेन्शन, ते त्याला जागा करायची आहे. तर असो चला, माझं इकडे बेडशीट टाकणं चालू आहे आणि तिकडं बाहेर सासूबाईंची पण बडबड चालू आहे. म्हणलं आता सासूबाईंना इतक्या लवकर नाश्ता देऊन उपयोग नाही आहे, तर आपण त्यांना नेहमीप्रमाणेच नाश्ता 9च्या दरम्यान देऊया. आणि त्यांच्या प्रश्नाला बघा सारखी उत्तरं द्यावं लागत होती मला, हं हा हूं हा चालू होतं माझं एकीकडे. तर आणि आज मी म्हणलं मी काय करू काय करू नाश्त्याला, शेवटी मी ना पोहे भिजवून ठेवले होते, पोहेच करू म्हटलं, कारण का सकाळी ह्यांना टिफिनमध्ये कोबीची भाजी, पोळी, कांदा टमॅटोची कोशिंबीर हे सगळं बनवलं होतं. आज मी 5ला उठून 5लाच स्वयंपाकाला चालू केलं होतं, 5:30 6पर्यंत माझा स्वयंपाक आटोपलेला होता. रोज कशी मी 5:30ला उठते, आणि माझा व्यायाम आज काय माझा व्यायाम झाला नाही, म्हटलं जाऊ दे दुपारी करूया आपण आता, नाही तर सकाळी माझा सूर्यनमस्कार, अनुलोम विलोम, कपालभाती हे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करत असते सकाळी व्यायाम. पण आज स्किप केला, व्यायामच केला नाही. म्हटलं पहिला ह्यांना टिफिन देणं महत्त्वाचं होतं, कारण का बाहेरगावी गेले की मग ह्यांचे खायचे हाल होतात पोटाचे. तर हे बघा झालं फायनली माझं बेडशीट टाकून झालेलं आहे. चला माझी सगळी क्लिनिंगची कामं झालेली आहेत, सगळं आवरले, तुम्हाला दाखवते. आणि आता काय करायचं आहे बघा, हे बघा झाडू पोछा सगळं सगळं आवरलेलं आहे. हे पहा सगळं आवरलं, क्लिनिंग झालेलं आहे. फक्त आता हे पण किचन ओटा पण सगळं साफ झालेलं आहे. नाश्त्याची तयारी, पोळी भाजी तर सकाळी झालेली आहे. चला आता चिरते मी इकडे. आणि मला जायचं आहे विरांशकडे, कारण का विरांशी आहे स्कूल. कोणाचा?
जवळ
सासूबाई म्हणतात माझ्या जाऊबाईंचा एकतर फोन आहे का, जाऊबाई फोन करतच नाहीत, कशाला फोन करतील त्या, आ बैल मुझे मार कशाला करून घेतील सांगा. सांभाळायचंच नाही म्हटल्यानंतर आ बैल मुझे मार.
बाबा तिथे आला पण बोलला नाही.
बघा सासूबाई कसं म्हणतात. हे बघा इकडं पोह्याची तयारी. आज काही बटाटा घातला नाही. अरे बापरे, मटार घालायची विसरली की. हे बघा ह्याच्यात मटार घालतीये. आता ना मटार संपेपर्यंत सगळ्या मध्ये मटार जातील. माझा नवरा म्हणत होता ह्यांनी आता 2 किलो मटारच आणलेत, मग संपायचे कसे. आज मी ना कोबीच्या भाजीचं मटार घालून कोबीची भाजी केली. हे म्हणतात आता मटार संपेपर्यंत सगळ्यात भाज्यात सगळ्यात मटार जाणार आहे. तयार झाले बघा पोहे. चला या नाश्ता करायला. आता सासूबाईंना देते पहिला. चला वाफाळलेले पोहे, मटार पोहे. हां बस इकडं, म्हणजे कसं
शेतात घालू का?
पहिला खाऊन घ्या मग घाला, घाला स्वेटर घाला. गोळी पण ठेवते बीपीची.
ऐकलं का?
नाही तर मला जायचं रसिकाकडे, 9 वाजलेत. मला ना घाई असते माझ्या मागे. चला मी निघाले बघा आता रसिकाकडे चालली आहे, कारण का काय होतं विरांशला आवरायचं, त्याला स्कूलला सोडायचं आहे.
म्हटलं गोळ्या घ्या, खाऊन झाल्यानंतर मी येतेच आहे, मी येतेच आहे थोड्या वेळात लगेच. तेव्हा आता विरांशकडे आली आहे, तर विरांशचा आता स्कूलची तयारी जायची आहे. आता विरांशला मम्मानी त्याला नाश्ता केलेला आहे आणि विरांश आता 5 मिनिट राहिलेत फक्त ना सोना. हां
रोज उशीर होतो ना विरांश आपल्याला. टीचर गाणं चालू करतात खाली.
पटापट आवरा, हां
काय करतात चालू?
पटापट आवरा.
जनगण मन अधिनायक जय हे.
अगो बाई लगेच घालतो तो, खरंच की मम्मा तुझ्या हातनं लगेच घातला तो.
अगं काल कोणी बाय केलं विरांशला? सांग ना रे विरांश, काल कोणी बाय केलं तुला?
कोणी केलं?
हे हात घाल इथं विरांश, तिथं हात
बघ बघ. आणि मी देवाचं बाप्पाचं लावलेलं कुंकू बसलं का? आता लावूया आपण, थांब आपण.
नाही, राहू दे. हे बघ आजी, बघ बघ किती इझी आहे बघ.
अरे बापरे, बघ
आता दुसरा पण ते काढू नको, ते काढू नको, काढू नको, पिन नको काढू.
आजीला आलं नाही का खायला घालायला? आजीला आलं नाही. <coughs> विरांश काय करतो माहिती का? विरांश काय करतो, मी घालायचं म्हणले की नखरे करतो आणि मग मम्माकडनं कसं घालून घेतो बघा.
आजीला काही येतच नाही.
आजीला येत नाही म्हणतो, आजीला येत नाही, हो की नाही म्हणा?
टुकटुक माकड, टुकटुक माकड.
हां.
बघ विरांश किती आमचा हुशार आहे, है की नाही मम्मी?
ID कुठे विरांश? ID हो का?
आहे की आयडी विरांश नाव आहे. हे काल विरांशला कोणी बाय केलं शुंद्री बाबूला? माझ्या फ्रेंड तिची श्रिया फ्रेंड.
विरांश हो, श्रेयानी केलं का बाळाला?
हा.
चला हा टिफिन पण ठेवते त्याच्या बॅगमध्ये. काय दुखतं म्हणू? आमचा हिरो चालला स्कूलला. <laughs> हा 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 कर, हॅ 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 कर. नाही करत. त्याची गाडी बघा, न्यू गाडी आहे. विरांशकडनं बघा मी मगाशीच आले, विरांशला स्कूलमध्ये सोडलं आणि मग इकडे आले, कारण का मावशी येतील, मावशी 11 वाजता येत असतात म्हणून म्हटलं मावशी येतील म्हणून वाट बघत बसली. अजून काही मावशींचा पत्ता नाही, 11:15 झाले. आता बघते, एक फोन करते, येतात का नाहीत विचारणार आहे, कारण का काल त्यांनी सुट्टी घेतली, मग आज येतात का नाहीत? जबाबदारीने येतच नाहीत हे बायका, अशीच असतात, काय करावं. आडला नारायण गाढवाचं पायधरी अशातलं गत असते. तर चला असो, बघतीस मावशींना फोन करते. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.